मम्मी पप्पा मला माफ करा असे वहीवर लिहित एका खासगी शाळेच्या विद्यार्थ्याने शुक्रवारी 29 डिसेंबर रोजी सायंकाळी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना जामगाव, तालुका गंगापूर येथे घडली. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. ओमकार दत्तात्रय पाठे, वयवर्ष 14 असे आत्महत्या करणाऱ्या तरुणाचे नाव आहे. जामगाव येथील एका खासगी शाळेत इयत्ता 8वीच्या वर्गात शिक्षण घेत असलेल्या ओमकारने 29 डिसेंबर रोजी स्वतःच्या घरात 4 ते 7 वाजेच्या दरम्यान गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी त्याने वहीवर लिहिले की, धोका म्हणून मी चाललो, मम्मी पप्पा मला माफ करा, मी शेवटपर्यंत तुम्हाला साथ देऊ शकलो नाही, पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी कायम तुमच्या सोबत राहीन असे मजकूर लिहून घरातील पंख्याला दोरीच्या साहाय्याने त्याने गळफास घेतला. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली असता पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन ओमकार यास खाली उतरवून गंगापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकारी साजिद शेख यांनी त्याला तपासून मृत घोषित केले. ओमकार याने आत्महत्या का केली असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. शनिवारी 30 तारखेला उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले असून त्यानंतर जामगाव येथे त्याचा अंत्यविधी करण्यात आला.